माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे नेते ashok chavan यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत आमदारकीचा देखील राजीनामा दिला आहे. लवकरच त्यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान यावर आता अनेक राजकीय प्रतिक्रिया देखील येत आहेत. तर महाराष्ट्र काँग्रेसच्या कार्याध्यक्ष तथा आमदार praniti shinde यांची देखील यावर प्रतिक्रिया आली आहे. भाजपने ईडीची भीती दाखवल्याने ashok chavan यांनी राजीनामा दिला असल्याचा आरोप praniti shinde यांनी केला आहे. ashok chavan यांच्या राजीनाम्यावर बोलताना praniti shinde म्हणाल्यात की, वारंवार छापा आणि प्रेशर टाकून त्यांना ब्लॅकमेल करण्यात आलं, त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला आहे. भाजपने ईडीची भीती दाखवल्याने ashok chavan यांनी राजीनामा दिला आहे. काँग्रेससाठी दुर्दैव गोष्ट आहे, पण ही भाजपचे तंत्रच आहे. प्रेशर आणि ब्लॅकमेल केलं जातं, असे praniti shinde म्हणाल्या.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.